शोषण करून धाराशिवचं शासकीय महाविद्यालय निरुळा लिहून ट्रस्ट हडप करून गोरगरीब सभासदाचा पैसा हाणून जी संपत्ती कमवली आहे त्या संपत्तीच्या जोरावर लायकी मोजत नसते लायकी मोजण्याची माणसाचं कर्तृत्व असते माणसाचं वागणं असते आणि त्याच्या बाबतीत मला आपल्याला एवढंच सांगायचंय की ज्या शरद पवारांनी ह्यांना कायम चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री ठेवलं त्या शरद पवार साहेबांची सत्ता गेल्याच्या नंतर एका रात्रीत हे कमळाबाईकडं पळालेलं माणूस आहे आणि त्याच्या विरुद्ध आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला आमदार आणि खासदार म्हणूनच संधी दिली पण संकटाच्या संघर्षाच्या काळात आम्ही उद्धवजींना त्या ठिकाणी अंतर दिलं नाही आम्ही संघर्ष करत उद्धवजींच्या बरोबर आहे हा आमच्यातला पहिला मूळ फरक आहे आणि दुसरं लायकी तपासण्यासाठी कर्तृत्व चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलेल्या माणसाचं कर्तृत्व काय तर धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनला आणि तोच माणूस जो मंत्री म्हणून राहिला तो माणूस श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर तीन ला हे त्यांचं कर्तृत्व आणि आम्ही अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात ज्याच्यामध्ये आम्हाला फक्त एक वर्ष काम करता आलं दीड वर्ष कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं त्या एक वर्षात दाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी चालू केलं आणि ते सुद्धा सरकारच्या मालकीचं स्वतःचा कुठला हिस्सा पार्टनरशिप किंवा स्वतःच्या कुठल्या ट्रस्टमध्ये ते केलं नाही हे पहिलं कर्तृत्व आणि दुसरं जो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्य क्रम त्या ठिकाणी तुळजापूरचा रामदारात तलाव आणि दुधाळवाडीचा साठवण तलाव हे बदलायचं काम सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असताना आणि आम्ही साधे सत्ताधारी पक्षातले आमदार खासदार असताना जयंत पाटील साहेबांच्या सहीनं आम्ही ते बदलून दाखवलं या दोन गोष्टी आणि तिसरी च्या माध्यमातून जवळपास चौदाशे कोटी रुपये ह्या जिल्ह्यासाठी आणायचं आणि त्याच्या माध्यमातून जी विद्युतीकरणाचं बळीकटीकरण करायचं आहे त्याची कामं सुद्धा अनेक सबस्टेशन त्याच्यामध्ये आहेत अनेक पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत आगुमेंटेशन आहे फिडर सेपरेशनचं काम आहे त्याचबरोबर तुम्ही बघितलं असं लॉस रिडक्शनचं काम आहे ही कामं त्या ठिकाणी मी केलेली आहेत आणि सगळ्यात महत्वाचं दोन हजार चौदाला ला नरेंद्र मोदींनी रेल्वेची घोषणा केल्याच्या नंतर एकोणीस पर्यंत साध एक दगड सुद्धा हल्ला नव्हता एकोणीसला ओमराजे निंबाळकर खासदार झाल्याच्या नंतर त्या रेल्वेच्या महा कामाला त्या ठिकाणी पाठपुरावा केला गती मिळाली आणि आज आपल्याला तुळजापूर पासून दहाशिपर्यंतच काम त्या ठिकाणी पूर्ण होता घडी येत असलेलं दिसतय साधारणतः मध्ये त्याची इंजिन ट्रायल सुद्धा त्या ठिकाणी होईल आणि दुसरं राहिलेलं तुळजापूर पासून ते सोलापूरचं जे काम आहे ते माझं कर्तव्य आहे त्याचं सुद्धा टेंडर लवकरात लवकर होईल ते सुद्धा काम कसं लवकरात लवकर सुरू होईल त्याच्यासाठी माझा स्वतःचा वैयक्तिक पाठपुरावा त्या ठिकाणी आहे हे आमचं कर्तृत्व आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट जो माणूस सांगतोय सा की ज्या माणसाच्या घरातल्याच माणसाने कायमस्वरूपी राजकारण केलं खासदारकी निवडणूक लढवायची तर बायको आमदारकी लढवायची तर मुलानं किंवा स्वतः आणि आताचं दुर्दैव त्याच्या पुढचं असं आहे की आता, आता जिल्हा परिषदची कार्यकर्त्यांची निवडणूक लागली तिथं सुद्धा अध्यक्षपद ओपनला सुटलं तिथं सुद्धा स्वतःची बायकोच हे काय चाललंय माझं तर भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आव्हान आहे अशा पद्धतीनं तुमचं शोषण करून पद्मसिंह पाटलाच्या घराण्यानं चाळीस वर्ष जी सत्ता आणि संपत्ती कमवली जा आहे त्याच्यात सगळ्यात जास्त संघर्ष आणि त्रास जर कुणाला झाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला झाला आहे आणि आज त्यांचं सरकार आल्याच्या नंतर फक्त सरकारचा लाभ घेण्यासाठी स्वतः हल्लेली मालमत्ता वाचवण्यासाठी ते फक्त भाजपाशी झालेले आहेत आज त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा स्वतःच्याच घरातला उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा आणि बाकीच्या लोकांनी काय सत्रांच्या उचलायचं काम करायचं का मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या उलट आमच्याकडे जर बघितलं तर